Hello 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 hello. तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चर्चा करणार आहोत chal bhava citit मधल्या एक दोन एपिसोडवरती, एक म्हणजे पाचवा सहावा एपिसोडवरती बोलणार आहोत आपण. चौथ्या एपिसोडवरती आपण बोललेलो होतो. चौथा एपिसोड झाल्यानंतर मी जरा एक दिवस गॅप घेतला होता, कारण आपल्याला लाईव्ह दाखवायचं होतं. जे काय आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती chal bhava citit हा जो नवीन शो आहे Biggboss सारखा, तो आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह दाखवायचा होता, पण त्याचं काही जमलं नाही. आवाज वगैरे येतो का मी एक बार चेक करतो, एक बार मैं चेक करता हूँ आवाज़ आ रहा है या नहीं. ओके, आवाज येतोय. ओके, आवाज येतोय. तर भावांनो, जे कोणी चॅनलवरती नवीन असते चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हां, काय म्हणता मग पब्लिक, जेवण वगैरे झालं, नाश्ता पाणी झालं का? तर chal bhava citit मधला आपण जो चौथ्या एपिसोडवरती रिव्ह्यू केला होता, चौथा एपिसोड आला होता कुठंपर्यंत, म्हणजे एक टास्क दिला होता, त्या टास्कवरती आलो होतो. टास्क झाला पूर्ण. मॉलमध्ये जाऊन तिथं सगळ्यांनी ते काय पट्ट्या बिट्ट्या बांधल्या पोरींनी आणि पोरांनी गोळा केलं सामान. या सगळ्या टास्कमध्ये Anushree mane आणि अथर्व जगताप जो आहे तो इथं विजयी झाले होते, विन झाले होते. त्याच्यानंतर बघा विषय असा झाला, जी काजल होती जिला ज्या मुलीला सात म्हणजे जोडीदार नव्हता, त्या जोडीदार तिला शोधायचा होता. ज्या जोडीमध्ये, ज्या मेंटर आणि ज्या पोरामध्ये एखादं भांडणं होते, ज्या मुली ज्या काही जोड्या बनवल्या होत्या त्या जोडीमधील एखाद्या जोडीमध्ये जर भांडण वगैरे होत असेल ते तर ते पोरगं जे आहे ते आपल्याकडे बनवायचं, आपल्यासोबत त्याची जोडी बनवायची, असा टास्क त्या काजलला दिला होता. सिम्पल टास्क होता, दिला होता तिथं. तरी देखील इथं काजल काही तिथं जिंकू शकलेली नाही आहे. काजलनं प्रयत्न केला, ते दीपक का कोणता तरी मुलगा होता त्याच्यासोबत करायचा, पण जमलं नाही त्याच्यामध्ये तिचं पण. आणि त्याच्यासोबतच जो काय नेक्स्ट टास्क होता, हॉटेलमध्ये जाऊन एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करायचं होतं, तो टास्क होता. त्या टास्कमध्ये पण वाट लागलेली आहे काजलची, कारण काजल न त्या मुलाचा कपडे बूट वगैरे लपवून ठेवले होते. कोणी कसं काय येत नाही हो भावांनो, आपल्या लाईव्हला कसं काय येत नाही पोरं आज, काय विषय हा? आणा म्हणताय. <coughs> एकाच मिनिट भावांनो, काय म्हणता पब्लिक? तर असा एक विषय होता, त्यामध्ये अथर्वनं पण डायरेक्ट गिवअप केला, म्हणजे गिवअप नाही केला, तो म्हणत होता माझी जी मेंटर होती, माझी जी जोडीदार होती तेच मला पाहिजे, कारण त्या पोरीनं म्हणजे Anushree mane त्याची जोडीदार होती, त्या अनुश्रीने त्याला शिकवलं वगैरे सगळं केलं आणि तुम्ही माझ्यासमोर इथं दुसरंच आणून ठेवलाय, असं अथर्व जगतापचं म्हणणं होतं. आणि ते एकंदरीत आता मला सांगा, नवीन मुलगा गेला आहे तिथं, त्याच्यासोबत एका मुलीचं म्हणजे चांगलं पटत होतं, त्यांनी एक टास्क जिंकला देखील होता, त्याच्यानंतर लगेच जोडी बदलली जाते, त्याच्यामुळं थोडं जरा बावचल्याने झाला, डोक्यात इकडं तिकडं म्हणजे जरा वाटते ना हो.
अचानक भयानक दुसरीच पोरगी आपल्यासमोर आल्यानंतर, त्याच्यामुळे डायरेक्ट त्यानं बाहेर आला. मला म्हणला टास्कच खेळ, म्हणजे मला म्हटलं नाही तिथं ते श्रेयश जे होस्ट आहेत त्या शोचे त्यांना डायरेक्ट बोलला मला टास्क नाही करायचा, बघा तुमचं तुम्ही काय होतं ते. आणि त्याच्यासोबत जी मुलगी होती त्यानं पण बाहेर आले, टास्कच्या बाहेर आले ते एक. पुन्हा त्याच्यानंतर जो पैलवान होता, तर नावं लक्षात राहत नाही आहेत ते, पैलवान जो होता कोल्हापुरी इचलकरंजीचा, जो काही कोल्हापूर साईडचा कुठला तरी एक पैलवान आहे, तो पैलवान आणि अनुश्रीची जोडी होती. आता एक सिंपल गोष्ट आहे, Anushree mane जे आहे एवढा ॲटिट्यूड नसतं दाखवायचा, ओव्हर ॲटिट्यूड म्हणजे ते पोरीचा ॲटिट्यूड जो असतो तो तिनं दाखवला. सिंपल त्यांना सूप काहीतरी प्यायला घालत होतं तिला, म्हणजे हातानं तिला पिऊ घालत होतं चमच्यानं, तर त्यामध्ये थोडंसं खाली पडलं. काय झालं त्यात, स्वतः जरी खात असतं जर खाली पडलं तर एवढं रागात बोलायचं ह्याची काय गरज होती तिथं. मग जाऊ द्या, सूप पडलं ते बी. पुन्हा खाताना ते चायनीज जे नसतं दोन काड्या राहतात बघा, त्या काड्यानं ते काहीतरी खायचं होतं. मग त्या पैलवानानं मस्त घेतला, असं खाऊ घालायला. मग अक्कल नसल्यासारखं त्या आता मी कोणाची अक्कल नाही काढत, जी काही मुलगी होती समोर, खाल्ला एक बाईट घेतला, एक घास घेतला, घास घेतल्यानंतर त्या काडीमध्ये होतं, मग हात असा वगैरे हे करायचं का, ते खाली पडलं तर त्या डायरेक्ट पैलवानावरती Anushree mane चिडते, मला हे नाही करायचं ते नाही करायचं. अरे काय त्यांनी काय शिकून आलेले आहेत का, तुला एवढंच कळतंय तर तू खा हातानं, दुसऱ्याकडून खायची गरजच नव्हती ना. हां, भलेही ते टास्क तोच होता की पोरांना त्या पोरींना इम्प्रेस करायचा, चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडून हे करायचा, आणि जो चांगल्या पद्धतीने त्या पोरींना ट्रीट करेल तोच तिथं त्या टास्कचा विनर होणार होता. टास्क भलेही तो होता, बट समजून घ्यायचं थोडंसं, ज्या मुलांना काहीच माहिती नाही आहे, नवीन जग आहे त्यांच्यासाठी ते, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं त्यांच्यासोबत वागताय काय अशा. मग अनुश्री आणि ते पण बाहेर पडले. विनर झाला बहुतेक तो दीपक, जो कुरुळ्या केसाचा होता, दीपक एक विनर झाला, आणि त्याच्यासोबत कुठली तरी एक मुलगी जी नवीन दिली होती ते विनर झाले. त्या पद्धतीने त्यांना मस्त असं दणकावून त्या पोरीला मस्त बोलला, तोडकी मोडकी इंग्लिश असू द्या, पुन्हा जे पण पोरीला त्या मुलीला आवडेल त्या पद्धतीनं खुर्ची मागं घेणं. जसं आपण एखाद्या पोरीला घेऊन हॉटेलमध्ये जेवायला गेलो, पोरीला काय आवडते, सिंपल खुर्ची मागं घेणं, तिला बसवणं, वेटरला बोलवणं, तुम्हाला काय खायचं आहे बा, त्या पोरीला विचारलं तुला काय खायचं आहे, मग ती ऑर्डर दिली, इंग्लिशमध्येच तोडकी मोडकी ऑर्डर दिली, कारण जे काही वेटर त्या हॉटेलमध्ये होते ते सगळे त्यांना इंग्लिशच कळत होतं, इंग्रजी आपल्या भाषेत. पटापट भावांनो, जे कोणी चॅनलवरती आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
एक व्हिडिओ येणार आहे सूरज चव्हाणविषयी आणि केदार शिंदे याच्याविषयी, जे मराठी रिव्ह्यूवर आहेत किंवा जे काही पब्लिक आहे, जे सूरज चव्हाणचा जो काही पिक्चर येत आहे झापूक झुपूक, त्याच्यावर त्याला ट्रोल करत आहेत, त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या सकाळीच व्हिडिओ येईल किंवा उद्या संध्याकाळी 9, 6:30, 6च्या आसपास व्हिडिओ येणार आहे, तो बघा. काय विषय झाला काहीच माहीत नाही. Chal bhawa citit मधला जो एपिसोड आहे याला एवढा व्ह्यूज क्रेज का नाही आहे या, आपण दणका आणूयाच त्याला. आता लाईव्ह तो करना है भाई एपिसोड, त्याची टेक्निक पण बघतो मी. ना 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 ना. D D D D. Hello, काय झालं? हां हां हां.